Kalyan पश्चिम रामदासवाडी परिसरात शुक्रवारी केसर शिल्प या सोसायटीच्या पुनर्विकासाचा भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. भागीदार दत्ता घावट आणि बापूराव पडळकर यांच्या पुढाकारातून श्री योगीराज कन्स्ट्रक्शन तर्फे हा पुनर्विकास प्रकल्प आकार घेत आहे. अंबरनाथचे आमदार बालाजी किणेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित या सोहळ्यास खडकपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अमरनाथ वाघमोडे, शिवरूपानंद महाराज, आर्किटेक्ट विकास पडळकर आणि वकील निखिल जगताप इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी सोसायटीच्या रहिवाशांना पुनर्विकासाच्या नव्या टप्प्याबद्दल शुभेच्छा दिल्या. तसेच kalyan शहरातील दर्जेदार पुनर्विकास प्रकल्पासाठी श्री योगीराज कन्स्ट्रक्शनचा प्रयत्न उल्लेखनीय असल्याचं मत व्यक्त केलं. या भूमिपूजन सोहळ्यात रहिवासी, बांधकाम क्षेत्रातील मान्यवर आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
श्री योगीराज कन्स्ट्रक्शनतर्फे केशरशिल्प या बिल्डिंगचं आम्ही इथे आज भूमिपूजन केलं आहे. रिडेव्हलपमेंट आपली बिल्डिंग आहे आणि KDMC approved आहे. आणि आज या समारंभाला श्री शिवानंद परमपूज्य शिवानंद स्वामी इथे आले होते प्रगेचे, त्यांचे कृपा आशीर्वाद आम्हाला लाभले. तसेच आमचे मित्र आणि आमदार डॉक्टर बालाजी किणीकर हे सुद्धा इथे त्यांनीसुद्धा आम्हाला आशीर्वाद दिले. आमचे बरेच मान्यवर मित्र आणि सोसायटीचे सगळे आमचे मेंबर्स आणि आमचे RCC consultant Pramod Kamble साहेब, पडळकर साहेब, गजरा शेठ असे बरेच मान्यवर इथे आलेले आहेत. आणि
केशरशिल्प सोसायटी पुनर्विकास भूमिपूजनाच्या प्रसंगी आमचे बालाजी किणीकर साहेब आमदार आणि वाघमोडे साहेब पण आलेले आहेत. तर मी त्यांना पहिल्यांदा येथील जे रहिवासी आहेत त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि हा विश्वास देतो की हे दत्ताजी घावट आणि बापूराव पडळकर जे आहेत यांनी जो हा प्रकल्प या ठिकाणी उभा करण्याचा संकल्प केलेला आहे, मी भगवंताजवळ अशी प्रार्थना करतो की तो प्रकल्प जो आहे तो यशस्वीरित्या पूर्ण लवकरात लवकर व्हावा असं मी देवाचरणी प्रार्थना करत आहे.
इस्माईल शेख, janshakti, kalyan.